तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा कापसासारखा एकदम मऊसूत शिरा बनवणार आहोत आपण. एकदम झटपट आणि फटाफट कमी साहित्यापासून बनणारा शिरा आहे. तर लहान मुलांचं तर एकदम फेवरेटच आहे, कारण की माझे लहान मुलं नेहमी ह्या हप्त्यातून 2 वेळा बनवायला लावतात बघा. आठवड्यातून 2 वेळा त्यांना बनवावंच लागतो हा शिरा, इतका भन्नाट चवीचा लागतो. तर चला तर वेळ न घालवता आपण पहिले साहित्य सांगते मी तुम्हाला. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेले आहे आणि हे काजू बदाम आणि मनुके आहेत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू बदामचं प्रमाण ठेवू शकता. तर सगळे काजू आणि बदाम मी कट करून घेतलेले आहे. 2 चमचे तुपामध्ये मस्त काजू बदाम असे रोस्ट करून घेणार आहे. छान मस्त लालसर हुसर असे तळून घेणार आहे, कारण की ते खूप क्रंची लागतात मग शिऱ्यामध्ये आणि छान लागतात, दाताखाली येतात तेव्हा खाताना भन्नाट चव येते त्या काजू बदामची. तर काजू बदाम मस्त रोस्ट झालेले आहे, सोनेरी रंग तर मी काढून घेतला आहे. झाले की नंतर आता करूया पुढची तयारी. तर मी जितकं आपलं तूप होतं ते सगळं टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. लगेचच रवा टाकून मस्त असं सोनेरी गोल्डन कलर यूज तर आपण रवा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये छान. तर शिरा कधी पण तुपामध्येच बनवा, कारण की लय भन्नाट चव येते तुपाने. रवा छान लाल आपला सोनेरी रंग आलेला आहे रवा भाजून. आता त्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. शिऱ्यामध्ये नेहमी गरमच पाणी टाकायचं आहे, त्यामुळं रवा एकदम चिवट होत नाही. तर जितकी वाटी मी रवा घेतला होता ना त्यापेक्षा डबल म्हणजे एक वाटी रवा असला की 2 वाटी पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे, कारण की रवा आहे ना पाणी खूप ऑब्झर्व करतं, त्यामुळं थोडं डबल क्वांटिटी घ्यायची पाण्याची. तर सगळं गरम पाणी मी रव्यामध्ये ओतून घेतलं आणि छान मस्त मिक्स करून घेतलं जोपर्यंत पाणी आटत नाही. आणि नंतर त्याच्यावर टाकले काजू बदाम तळलेले, छान मस्त सोनेरी रंग झालेले काजू बदाम आहेत. मनुके टाकायचे, मनुके तळायचे नाही बिलकुल, नाही तर मनुके ना फुलतात तेलामध्ये, त्यामुळे मी मनुके आत्ता टाकलेले आहेत, तेलामध्ये तळून नाही घेतले. जेवढी साखर आपण घेतलेली होती पाऊण वाटी सगळी साखर मी टाकून घेतलेली आहे, कारण साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आणि नंतर मग मी 5-6 इलायची कुटून घेतले होते, त्याचे साल काढून घेतले होते. मग अशी दाखवायला सॉरी मी विसरून गेले, वाटी ठेवली होती पण साईडला राहिली तशीच. तर नक्की सगळी तर चव त्या इलायचीमध्येच असते, तर नक्की तुम्ही इलायची टाका. आणि छान मस्त फिरवून घेतला हे सगळे जिन्नस. नंतर 10-1 मिनिटभर मस्त झाकण लावून घेतलं आणि त्याला शिजू दिलं आहे 10 मिनिटभर. आणि नंतर पुन्हा झाकण काढून असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण जितकं आपण जिन्नस टाकले सगळे एकजीव झाले पाहिजे त्या रव्यामध्ये आणि मस्त आपला शिरा तयार झाला पाहिजे. खूप भन्नाट चवीचा लागतो आणि लहान मुलांचा एकदम फेवरेट आहे, तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे.
तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर नक्की नक्की एक लाईक करा आणि नवीन असेल आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, कारण की जेव्हाही मी माझी रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्ही माझी रेसिपी लवकर पाहू शकाल. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, सब करा आणि शेअर करा कोणाला तुमच्या वाटलं करायचं तर. तर हे मी मस्त असं छाप लावून प्लेटीमध्ये शिरा टाकून असं मस्त लहान मुलं खेळत होते ना पहिले, तसे छाप लावून मस्त शिरा करून घेतला आहे. त्यावर एक चमचा तूप टाकलेला आहे आणि मस्त एन्जॉय करायचा आहे आता शिरा. तर आवडले तर like, share, subscribe. Okay, bye bye.